Shreeswamisamarth सगळ्यांना. सगळ्या आईवडिलांना असं वाटत असतं की आपला मुलगा, मुलगी किंवा आपले मुलं, आपले लेकरं हे दीर्घायुष्य व्हावेत, शतायुष्य व्हावेत. ते जेव्हा जीवन जगताना त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहावं, चांगलं शिक्षण घ्यावं किंवा सगळं काही त्यांना, सगळी सुखं त्यांना मिळावेत आणि दीर्घायुष्य व्हावं, निरोगी राहावं, त्यांचं आरोग्य उत्तम राहावं, हे सगळ्या आईवडिलांना वाटत असतं. तर आता हे स्वाभाविकच आहे, आईवडील म्हणून आपल्याला मुलांची काळजी असते किंवा आपण मुलांसाठी खूप काही धडपड करत असतो, जेणेकरून आपण मुलांना सगळं देऊ शकतो आणि मुलं व्यवस्थित सुखी राहतील याचा आपण विचार करतो. तर आता हे सगळं साध्य करण्यासाठी आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे वाढदिवस आपल्याला वेगळ्या पद्धतीने साजरा करायचा आहे. कसा आपण स्वामींचा, कुलदेवीचा आणि प्रभू श्रीरामचंद्रांचा आशीर्वाद घेऊन हे सगळं साध्य करू शकतो, हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू की मुलामुलींचे किंवा लहान मुलांचे, मोठ्या मुलांचे, जे काही तुमच्या घरात ज्या व्यक्तीचा तुम्हाला वाढदिवस साजरा करायचा आहे तो कशा पद्धतीने साजरा करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला स्वामींचा, प्रभू श्री रामचंद्रांचा आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळून आपले मुलं निरोगी राहतील, दीर्घायुषी होतील आणि सुसंस्कृत होतील. त्यासाठी आपण बघूया की आपण आता वाढदिवस साजरा करताना काय करतो की केक आणतो किंवा आपण मेणबत्त्या लावतो, विझवतो. तर मेणबत्ती विझवणं हे खूप अशुभ मानलं जातं, त्यामुळे मेणबत्त्या कृपया विझवू नका किंवा लावूच नका. जर तुम्हाला विझवायच्या असतील तर बिना मेणबत्तीचा तुम्ही केक कट करू शकता. पण त्या व्यतिरिक्त आपण वाढदिवस आपला कसा साजरा करायचा आहे ते बघूयात. वाढदिवसाच्या दिवशी ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे, मुलगा असो, मुलगी असो किंवा घरातल्या इतर कोणत्याही व्यक्तीचा वाढदिवस असेल, जो वाढदिवस तुम्हाला साजरा करायचा आहे त्या व्यक्तीला एका पाटावरती बसवा आणि त्या व्यक्तीसमोर आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. म्हणजे त्या व्यक्तीसाठी आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा म्हणून वाढदिवस साजरा करायचा आहे. आता रामरक्षेमध्ये काय 1 ते 9 श्लोकांमध्ये आपल्या डोक्यापासून तर पायापर्यंत सगळ्या अवयवांचं उल्लेख केलेला आहे, जे की आपण प्रभू श्रीरामचंद्रांना मागतोय की माझ्या या अवयवाचं रक्षण कर, माझं त्या अवयवाचं रक्षण कर, असं आपण मागतोय, अशी विनंती आपण प्रभू श्रीरामचंद्रांना करतोय. म्हणून रामरक्षा म्हणायची आहे. एका म्हणजे जे औक्षण करतो आपण, ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे त्यांना पाटावरती बसवा, पूर्वेकडे तोंड करून, त्यानंतर त्या व्यक्तीचं औक्षण करा. औक्षण झाल्यानंतर ताटात जे तांदूळ आहेत ते तांदूळ तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्या आणि रामरक्षा वाचा. आता रामरक्षा म्हणताना रामरक्षेमध्ये ज्या कुठल्या अवयवाचा उल्लेख होईल त्या अवयवावर तांदूळ टाकायचे. असं डोक्यापासून पायापर्यंत सगळ्या अवयवावर रामरक्षा वाचताना तांदूळ टाकायचे, म्हणजे अक्षता टाकायच्यात, जेणेकरून आपण विनंती करतोय प्रभू श्रीरामचंद्रांना की माझ्या सगळ्या अवयवांचं, सगळ्या देहाचं तुम्ही रक्षण करा. तर ही रामरक्षा वाचून झाल्यानंतर, म्हणजे रामरक्षा वाचल्यानंतर काय होतं की आपण साक्षात प्रभू श्रीरामचंद्रांना सांगतोय की माझ्या डोक्याचं रक्षण करा, माझ्या हाताचं रक्षण करा, माझ्या पोटाचं करा. म्हणजे आपण सगळ्या अवयवाचं, म्हणजे आपल्या शरीराचं रक्षण करायची विनंती आपण प्रभू श्रीरामचंद्रांना करत असतो. म्हणून मुलांचा वाढदिवस साजरा करताना रामरक्षा म्हणा. रामरक्षा म्हणताना थोडे तांदूळ हातात घेऊन त्या प्रत्येक अवयवावर तुम्ही ते तांदूळ टाकायचे आहेत. रामरक्षा पूर्ण वाचायची आहे. रामरक्षा म्हणून झाल्यानंतर त्या व्यक्तीला आणि घरातील सगळ्यांना गोड खायला द्यायचं आहे. त्यानंतर आपण कुलदेवीचा फोटो ठेवायचा आहे किंवा जर फोटो नसेल, तुमच्या घरात टाक असेल तर तुम्ही स्वतः आणि ज्याचा वाढदिवस आहे त्यालाही कुलदेवीचं दर्शन घ्यायला सांगायचं आहे, स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायला सांगायचं आहे आणि कुलदेवीला आणि स्वामी महाराजांना विनंती करायची आहे, तुम्ही करायची आहे तुमच्या मुलांसाठी आणि मुलांनाही दर्शन घ्यायला सांगायचं आहे की स्वामी महाराज, कुलदेवी माते, आई भगवती माते, माझ्या या बाळाचं, या मुलाचं, मुलीचं, जे काही तुमचे मुलं असतील, मुली असतील, ज्याचा वाढदिवस असेल त्याचं नाव घेऊन याचं रक्षण कर, याला आरोग्य दे, दीर्घायुष्य दे आणि तुमची सेवा करण्याची बुद्धी दे. अशा प्रकारे तुम्हाला जे काही मागायचं आहे ती विनंती करून तुम्ही स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे. त्या मुलाला किंवा त्या मुलीला ज्याचा वाढदिवस आहे त्या व्यक्तीला स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायला सांगा, कुलदेवीचं दर्शन घ्यायला सांगा आणि घरातल्या सगळ्या थोरामोठ्यांचा आशीर्वाद घ्यायला सांगा. कारण ज्यावेळेस आपण स्वामींना काहीतरी मागत असतो किंवा देवाला, आई भगवतीला काही मागत असतो तर ते आपल्याला नक्कीच ते देत असतात. जर आपण मनापासून विनंती केली तर ते आपल्याला देत असतात. म्हणून वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांसाठी देवाकडे, आपल्या स्वामी महाराजांकडे हे मागा की त्याला अखंड निरोगी आयुष्य लाभो, आरोग्य चांगलं राहो, त्याचं जीवन सगळं सुसंस्कृत हो. कारण संस्कार टिकले तरच संस्कृती टिकणार आहे. त्यामुळे आपल्या मुलांना संस्कार द्या, आपल्या मुलांना ते दाखवा की आपली संस्कृती काय आहे. आता आजकाल आपण सगळेच वाढदिवस अशा प्रकारे साजरा करतो. आपण पाश्चिमात्य संस्कृतीसारखा वाढदिवस साजरा करतो, आपण म्हणजे मीही त्यातच आहे. पण हा वाढदिवस साजरा करून झाल्यानंतर जर तुम्हाला केक कट करूनही वाढदिवस साजरा करायचा असेल तरी तुम्ही करा, पण अशा प्रकारे मात्र वाढदिवस तुमच्या मुलांचा नक्की साजरा करा. त्यामुळे मुलांना आपली संस्कृती कळेल, आपल्याला प्रभू श्रीरामचंद्रांचा आशीर्वाद त्यांच्या मागे राहील, कुलदेवी कुलदैवताचा आशीर्वाद त्यांच्या मागे राहील आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा सुद्धा अखंड आशीर्वाद त्यांच्यावर राहील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना कधीही कशाची कमी पडणार नाही. त्यामुळे वाढदिवस हा अशाच प्रकारे साजरा करा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
तुम्हा सगळ्यांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत अशी विनंती स्वामी महाराजांच्या चरणी करते आणि व्हिडिओ संपवते. व्हिडिओ पाहिला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती आवडली असेल तर तुम्हीही ही अशा प्रकारे वाढदिवस साजरा करा, इतरांनाही सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.